येथे दरवर्षी दिवाळीला जो कार्यक्रम घेतला जात असतो आजी आजोबांसोबत, तो कार्यक्रमाला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. आजच्या या कार्यक्रमाची जर विशेष गोष्ट जर म्हणलं तर मैफिल शब्दसुरांची सादर करते प्रतीक म्हाळसकर, सुप्रसिद्ध संगीत आणि गझल गायक. तर आज यांच्या माध्यमातून आज सर्व आजी आजोबांना आपण येथे हा कार्यक्रम सादर होणार आहे. आता ह्या सगळ्या खुर्च्या तसं पाहायला गेलं तर खाली दिसतात आहे आणि या खुर्च्या खाली दिसतात ते तर सगळे आजी आजोबा सध्या नाश्ता करत आहेत, तर आपण तेथे जाऊया. आणि आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे नाश्त्याला त्यांना आपण दरवर्षी काही ना काही कार्यक्रमाच्या अगोदर तेथे देत असतो आणि आज त्या माध्यमातून आज पाहूया तिथे. तर येथे आजी आजोबांना इडली, वडा आणि सांबर चटणी असं अल्पोपहार चालू आहे आणि याच्यानंतर थोड्याच वेळात संगीताचा देखील कार्यक्रम चालू होईल. आणि Sharing Smile ग्रुपचे सुमित शिंदे, सूरज आणि अविनाश सध्या येथे आहेत, उमेश आहे, त्यांना नाश्ता देण्यासाठी मदत करत आहेत, पुष्पराज येथे आहे आणि Sharing Smile सर्व हे काम करत असताना आज एक गोष्ट जर आपण पाहिली तर तुम्ही सर्व सर्वांनी केलेली आर्थिक मदत असेल, या सर्व माध्यमातून आपण तेथे ही गोष्ट दरवर्षी आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत असतो आणि दिवाळीचा हा कार्यक्रम जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने करण्याचा हा प्रयत्न करत असतो. आणि हा नाश्ता त्यांचा जेवणच म्हणूया, जेवण झाल्यानंतर आपण त्यांचं संगीताचा कार्यक्रम चालू होईल आणि इथे त्यांना इडली, वडा आणि सांबर देण्याचा साठी.
काय पर्याय सांग ना मला.
आणि अशाच प्रकारच्या या सुंदर कार्यक्रमांना सहभागी होण्यासाठी शेअरिंग स्माईलशी संपर्क करावी. वेगवेगळ्या भागात आपण ग्राउंड लेवलला जाऊन काम करत असतो, याचा प्रयत्न तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या माध्यमातून झाला पाहिजे, त्यासाठी आपण करूया मंडळी. खूप खूप धन्यवाद.